आता आंधळकर साहेबालाच किती राग आलाय बघा नका एवढा राग काढू तुम्ही तुम्हाला साहेब का नाही मी ही तिसरी आपली विजय हॅट्रिक झाली की तुम्ही अर्धा तास बोला मी जास्त फक्त सगळ्यांना एकच मिनिटात नमस्कार करतो ना आभार मानतो सगळ्याच तुम्हाला फुलफॉर्ड की अर्धा काय तिथनं परत साडेतीन वर्ष काहीच नाही निवडणूक नाही त्यामुळे फुल का आम्ही तुम्हाला मी तुम्हाल देतो परंतु काय एखाद्या शब्दाचा दहचा म करायला ही पाठायत आहे त्यामुळे आपण शिस्तीत जाऊ आणि मग मी सांगितल्याप्रमाणे किती जरी चिडवलं आता मला किती चिडवलं नगरपालिकेने चिडलो का मी आणि आणखीन पण त्यांना चॅलेंज द्या काय चिडवा चिडवा म्हणून तुमची गंमत कुठं करायची ती मला माहित आहे म्हणून तुम्हाला काहीच बोलत नाही म्हणून पण तुमच्या गमतीला मस्त मला त्याची काळजी करा ती मला माहित आहे कुठं काय आहे काय नाही ते सगळं आता परिपक्व झालेलं आहे त्याच्यामुळं या ठिकाणी सगळ्या नेत्यांनी पण भाषण केली सर्व बाबा असतील वकील साहेब असतील भाऊ असतील काका असतील दादा आहेत सगळी बापू हो ही सगळे सगळेजण जे आहेत जेवढे कोणी इच्छुक होते ज्यांच्या काही नावामध्ये काही विषय होते सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आम्ही कंट्रोल केलेले आहेत कुठलाही विषय कुठं येऊन दिलेला नाही येऊनही देणार नाही परंतु एवढंच मी सांगतो की जी सन्मान्य मंडळीत काय कुणाच्या भावना दुखवलेल्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा मी शंभर टक्के सगळ्याला शब्द देतो त्याही दुरुस्त करण्याचा निश्चित या ठिकाणी विनंती करतो की जे काही मंडळी एखादा कुठला विषय मानला मी तुमचं समाधान नाही करू शकलो शंभर टक्के तुम्ही नाराज होणार आहे त्याच्याबद्दल काही दुमत नाही काही जरी कोणी म्हणलं तरी परंतु नाराज व्हा नाराजी मला व्यक्तिगत येऊन बोला मी त्या नाराजीची दुरुस्ती करण्याची जबाबदारी माझी असेल तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या माझा हा मुद्दा तुम्हाला काही वाटलं की भाऊ मी थोडं तुमच्याबद्दल नाराज आहे मला असं असं वाटतय पण एक पण बाहेर नाराजी व्यक्त करू नका माझी तुम्हाला हात जोडून नंबरतेची विनंती एक जण सुद्धा सिंगल नाराजी बाहेर व्यक्त करू नका काय बोलायचंय मला एकटा लिहून बोला मी दुरुस्त करायची तयारी माझी शंभर टक्के दुरुस्त करून देण्याची तयारी माझी असेल पण बाहेर व्यक्त होऊ नका कारण त्याच गोष्टी आपल्या विधानसभेला लाडल्यात कुणी जर म्हणलं हो असो हो, होय की हो, खरं बरोबर असल आणि ही जी बरोबर बरोबर असेल असं जी व्हायरल होत गेलं त्याचा फायदा जास्त गेला जा जा त्याच्यामुळं बाहेर कोणी व्यक्त होऊ नका कुणाला काय बोलायचं मला बोला, बोला। आणि कुणी एकामेकाला असं सांग नका का हे असं झालं ती तसं झालं कोणी काय बोलू नका मला सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि विनाकारण मी फक्त दुखवलं जातो परत की बाबा हे असं का करतात आणि दुखवलं गेलो तर शंभर टक्के मी माझ्या मनात काहीच ठेवणार नाही मी प्रामाणिकपणाने ठरतो हितनं पुढे तरी कोणी तसं करू नका आपल्या कार्यकर्त्यावरती परिणाम होईल किंवा त्यांच्या भावना दुखवता येईल किंवा त्यांच्या मनामध्ये नाराजी होईल असं वक्तव्य कोणाच्या तोंडातनं येता कामा नये ही पार्टी आहे कुटुंब आहे आणि आपण सगळ्या अँगलनं कुठं ना कुठं अडचणीत आपल्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातो त्याच्यामुळे जा आता बघा कसे डाव टाकाल चालू केलेत त्याच्यामुळे आपण सुरक्षित राहणं हे अत्यंत गरजेचं आहे नंबर एक दुसरा जो मुद्दा आहे की काही प्रवेश होतात प्रवेश होत असताना गावागावामध्ये कोण ना कोणाला काहीतरी कुठं न करते तुम्ही असं समजू नका आमच्या लक्षात येत नाही आम्ही नुसती नजर मारली की कोण कुठं थांबलंय कोण कडाला गेलंय शून्य मिनिटात मी ओळखतो आता मी किती वर झालं फिरतोय शून्य मिनिटात त्याच्यामुळं माझ्या एका मिनिटात लगलगी लक्षात लग येते ह्या गावात कार्यक्रम चालू आहे आणि त्या कार्यक्रमाला आपली कोण कोण माणसं मला समोर दिसत नाहीत लगेच फोन येतात दुसऱ्या दिवशी आठवा मला जर कोण दिसलं नाही त्या कार्यक्रमात लगेच मी फोन करतो त्याला बोलून घेतो काय झालं नेमकं सांग नाराज होऊ नको मी आहे तुला गावागावामध्ये मित्रांनो चालणारच आहे आणि बारशी आहे आणि बारशी अशा गोष्टीचा फायदा न घेणारा तो दर प्राणी कसा होऊ शकत नाही मला सांगत त्यांनी हाच फायदा घेतलाय गावागावामधल्या गटातटाचा गावागावातल्या मधल्या रुसवा फुगवीचा एवढाच फायदा घेऊन घेतलेली ही माणसं आहेत नाहीतर यांचं मिरिट काय मला सांगा यांची गुणवत्ता काय काही गुणवत्ता नाही शून्य फक्त वेळ प्रसंगी गावामधल्या वादाचा फायदा तुम्हाला काय बाकीचं घेणंदी नाही गावातलं मला कोण झटलंय कोण नाही मला कळत नाही का कोणी काय केलं एवढं मायाजवळ नाही का आणि विशेष तुम्ही माणसा आमच्यावरती आमच्यावरती आहे का अजिबात नाही परंतु पार्टीला काही गोष्टी या ठिकाणी करणं किंवा काही निर्णय घेणं क्रम प्राप्त आहे ज्या ज्या ठिकाणी गटतट आहेत किंवा जिथं वाद आहेत त्या त्या प्रत्येक गावात अशी जी गाव आहेत काय पाच पंचवीस त्या गावामध्ये राऊतसाळीवरचा एक निरीक्षक असणार तो सभाघरात झोपण झोपन आणि मला माहिती देईल त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका कोण काय करतं ही सुद्धा त्या ठिकाणी दक्षता घेतली जाईल मग तर झालं ह्याने असं केलं त्याने तसं केलं ढकलू नका दे तुमच्याकडे कुणी येणार पण नाही तिथं माणूस स्पेशल माणूस सभा झोपण गपचिप किंवा तर पाहुणे रावळ्याची तर पाहुणा मुन येईल कुणाचे पाहुणे कुठे आहेत मला माहित आहेत चाळीवरचे तो तिथं पाठविन त्याला मला नुसतं माहिती द्यायचा बघा तुम्ही त्या गावात गडबड व्हायला लाग लागली कुणी करायला लागलं त्याला शंभर टक्के मी फोन करतो गडबड करू नको मला तुझ्याबद्दल माहिती खराब याय लागली मी फोन करतो तुम्ही काय बघा तुम्ही काय त्याच्यामुळे कुणी गडबड करू नका अत्यंत ही निवडणूक डोळ्यात तेल घालून आपण लढवतोय गेली चार महिने झाले मित्रांनो तुम्हाला मी आवर्जून सांगतो चौथा महिना आहे मी पाच तासाच्या पुढे झोपलोच नाही एक सात आठ दिवस मला कुठं तर झोपलो अस सा। फक्त साडेतीन चार साडेचार पाच तास मग एवढी मेहनत घेण्याचं कारण काय की विधानसभेचा का गोंधळ झाला आणि गेली पंधरा महिने झाला आपण बघतोय की एवढं मोठं तालुक्याचं नुकसान व्हायला हो लागलंय आणि आता जरी नुकसान झालं तर परत जिंदगीवरही नुकसान भरून निघणार नाही माझा कुठलाच स्वार्थ नाही तुम्हाला सांगतो मागा भाऊनी सांगितलं तरी सुद्धा मी कुठल्या गोष्टी माझं काहीतरी अहंकार पारा वाटेल खरंच मी तुम्हाला सांगतो आता मी काय पोराला बाजूला काढलं भावाला बाजूला काढलं शेवटी कॉप्टमध्ये घेताना मला आखी पार्टी माझ्या अंगावरती आली तुम्ही असलं कसलं काहीतरी करा लागला म्हणले असं का करा लागला म्हणले भाऊ तुम्ही मग तुम्ही आमच्यावर नाराज आहे असं आम्ही समजन म्हणून मी सगळ्यांच्या दबावापोटी नाहीतर तर तिथं सुद्धा नानाला मी कॉप्ट मध्ये सुद्धा घेणार नव्हतो मित्रांनो शेवट सगळ्यांचा इतका दबाव आला की पार्टी सांभाळण्याकरता विरोधक त्या ठिकाणी नाटकं करत्याल त्या पार्टी सांभाळण्याकरता नानाला तिथं आतमध्ये पाठवा म्हणून सगळ्यांच्या इतकं मला बर्डन पत्रकार सगळ्यांची मेसेज पत्रकारांचे सुद्धा मला मेसेज आले तुमच्या सगळ्यांचे मी झाले बहु तसं करू नका आणि त्यावेळेस तो निर्णय मी अचानक निर्णय शेवटच्या काही तास दोन तासामध्ये निर्णय तुम्हाला सांगतो दिला नाहीतर मी चार माझे सहकारी होते सवा सवा वर्ष सगळ्याला करणार होतो तुम्हाला सांगतो म्हणजे काय झालं होतं की विनाकारण मला किंवा कुटुंबाला इतकं टार्गेट केलं होतं रणवीरला मला ना आणाला की मला फार वेदना होत होत्या याला मी काहीच करत नाही विनाकारण आमच्या अंगलट का आणायला लागल्यात म्हणून मी सिद्ध करून दाखवलं की मी कुठल्याही स्वार्थापोटी काय करत नाही तुम्ही नगरपालिकेला बघितलं आता भाऊसाहेबांनी सांगितलं नगरपालिकेला काही उमेदवार उभा केल्यानंतर मला तिकडून काय म्हणत होते मी म्हणलं मी तसलं बदनाम होण्याच्या विषयातला माणूस नाही आता त्याची सुद्धा शिक्षा मिळते ही मला आश्चर्य वाटते आणि काय माणसं किती खालच्या लेवलला जाऊन कुठंतरी चार पैसे मिळवण्याकरता कशा पद्धतीने वागतात ह्या तालुक्यात तुम्हीच बघा सगळीच तुम्हीच बघा सगळेजण बघा अरे उमेदवाराला सुद्धा विचारतात किती खर्च करणार पहिल्यांदा सांग दाखवा इथं सगळे तीनशे जण आहेत इच्छुक ते मुलाखतीला खरंच तुम्ही सांगा मी एका तर विचारलं का किती रुपये खर्च करणार तुम्ही कुणी पण उठून म्हणावं एकाने पण तू काय खर्च करणार का विचारलं का विचारलं का म्हणून मी तुम्हाला दहा दहा सांगतो की माझ्याबद्दल जी चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पसरवली जाते आणखीन पण जबाबदारी सांगतो की गैरसमज जे केले जातात ते फक्त तुमच्या डोक्यात राजीभाऊचा असं बघा मी कष्टाळू माझं कुटुंब आहे मित्रांनो मी अत्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा मावळा आहे तुम्हाला सांग माझं दैवत म्हणून त्या महाराजांकडे बघून मी त्यांच्या पायाला हात लावूनच घराच्या बाहेर पडतो मी देवाऱ्याचं दर्शन घेतो महाराजांचं त्यांची जी सगळी राजकीय किंवा जीवनातली जी रणनीती आहे ही सगळी मी अनुभवलेली आहे मी बारा पुस्तक वाचलेले आहेत तुम्हाला सांगतो सगळं महाराजांचं प्रत्येक गोष्ट ना गोष्ट आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट मी माझे गुरु किंवा दैवत सगळं त्यांना मानून मी राजकारणातले धडे घेतो सगळ्या गोष्टीचं बारकाईनं अनुकरण करून राजकारण करतो इथं म्हणून टिकलो आहे आणि म्हणून जिवंत आहे तुम्हाला सांगतो आणि म्हणून आर्थिक दृष्ट्या मजबूत आहे म्हणून आर्थिक दृष्ट्या पण मजबूत आहे तुम्हाला मी खरं सांगतो आणि तुम्हाला आज पण मी सांगतो उद्या पण सांगतो जोपर्यंत मी इथं या तालुक्याच्या सरीपाटावरती जसं छत्रपती शिवरायांनी एकही किल्ला स्वतःच्या मालकीचा ग्रहित धरला नाही जेवढा खजिना होता तो कधीही महाराजांनी स्वतःची प्रॉपर्टी म्हणून मानला नाही तसं माझी पण जेवढी प्रॉपर्टी असेल ना फक्त रणजितला विस एकर काय खेड्यापाड्यातला असू द्या रणवीरला आणि एक एक छोटा छोटा व्यवसाय हेवढ जर त्या पोरांसाठी सोडलं आखी स्टेट ह्या आपल्या पार्टीसाठी जाऊ हो द्या मी यांच्या बापाला पण घेतलं <laughs> ज्या माझ्या राजाचं अनुकरण आहे ना तीच करणार आहे तुम्ही अजिबात म्हणणार का की राजभाऊचे इथं प्लॉट आहे तिथं प्लॉट आहे अरे ही तर तुमची खरी तुमची नीटनिटकी करणारी माझी ही आहे ना ताकद नाहीतर तुम्ही मला काय केलं असतं कुठं तर मला खरमुरीचाच गाडा लावून दिला असता ना तुम्ही तुम्हाला जाहीरपणानं सांगतो मी आज का बोललो की माझ्याबद्दल विधानसभेतला अपप्रचार केला आज का गरीबाची पोर बिचारी ताठ मानान चालतात आणि कोण घेऊन जातो समोर करोडोडा सुद्धा तोडून टाकतात येताना पण कोण येत नाही जात त्याची जाणीव नाही का मला त्याच्यामुळे आपल्या महाराजांनी कधी म्हणलं का एका किल्ल्याला नाव आहे का महाराजांचं आणि हो मी माहोळ आहे तुम्हाला सांगतो त्याच्यामुळं महाराजांकडे बघून मी ही राजकारणाची धडी शिकलेला आहे माझं गुरुवर तेच आहे माझं दैवत तेच आहे कशा पद्धतीनं महाराजांनी जीवनामध्ये सगळ्याच गोष्टीला तोंड दिलं ह्याचं जर आपण वाचन केलं तर लक्षात येतं की कसं जीवनामध्ये जीवन जगायचं त्याच्यामुळं मी अत्यंत सुरक्षित सगळ्याला व्यवस्थित जसं त्यांनी स्वराज्याचं रक्षण करण्याकरता प्रत्येक टेक्निक वापरत होते बैरजी नायकांच्या माध्यमातून कशी माहिती गोळा करायची आता तुम्हाला सांगतो प्रत्येक खबर कशी येते कशी येते टाचणी पल्ली तरी मला कळती कशी कळती कळती का नाही तुम्ही सांगा सगळ्याचं भविष्य सांग तुम्हाला बसलं का कळतंय हे सगळं मी त्यांचं तें, जी वाचन केलं महाराजांनी नेमकं काय काय केलं हे मी माझ्या मनामध्ये साठवून ठेवलं आणि त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी मी हित करतो म्हणून मी सुरक्षित आहे मित्रांनो बाकी काही दुसरं नाही तर महागच माझा कार्यक्रम झाला असतो त्याच्यामुळे तुम्ही निश्चित राहा कुणीही काळजी करू नका फक्त रिझल्ट चांगला द्या बाकीचं ह्या तुमच्या साध्या मावळ्यावरती सोपवा बाकीचं मी आहे सगळं <laughs> आणि कुणीही जर राजकारण करू नका तुम्हा सांग राहता राहिल्या तुमच्या उद्या ग्रामपंचायत ग्रामपंचायती सुद्धा काय मला मित्रांनो त्याच्यामुळे गोष्टी त्या ठिकाणी काहीपूर्वकात एखाद्या कुटुंबाला जर मोठा खड्डा आला राजकारण करताना त्याची अवस्था काय होती मला त्याची जाणीव आहे चौदा ते सोळा मी भोगलय चौदा ते सोळा ह्या दोन वर्षामध्ये मी भोगलय आणि तिथनं परत आणखीन काही गोष्टी डोक्यामध्ये घेऊन मी माझ्यामध्ये काही माझ्यामध्ये सुधारणा केल्यात त्याच्यामुळे <स्थाँगा> मी नीट सुरक्षित पद्धतीने चालतोय तुम्ही ग्रामपंचायतीची सुद्धा काळजी करू नका पुढे कुठल्या गोष्टीची काळजी करू नका फक्त सहा पैकी सहा आणि बारापैकी बारा मला हाच रिझल्ट पाहिजे तुम्हाला आणि मीही तुमच्या विश्वासावरतीही हे सगळं सोपवत आहे कारण नियोजन मी करणार आहे पाठपुळी मतं तुम्ही आणणार आहेत तुम्ही जोपर्यंत ताकदीनं पळत नाहीत तोपर्यंत कुठलीही आपण निवडणूक जिंकत नाहीत मला एकच शब्द पाहिजे तुमच्याकडनं भाऊ तुम्ही निर्दास राहा काळजी कर नका सगळ्या अठरा उमेदवाराची जबाबदारी आम्ही घेतली म्हणून मला तुम्ही शब्द द्या फक्त हात वर करून सांगा प्रत्येकाने कुणाच्याही बायकाव्यामध्ये येऊ नका काय वाटलं की मला येऊन भेटा बस फक्त गैरसमज होऊन येऊ नका ह्यांना तीनदा पाणी पाजून येऊ आपण तीनदा पाणी बाजून येऊ बस बिंदाच राहावा सगळ्या उमेदवाराला पण शुभेच्छा आणि सगळे उमेदवार नगरपालिका बाजार समिती आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या कार्यकर्त्याच्या जनतेच्या जीवावरती आलं मित्रांनो त्यांना पण तुम्ही पण कधी विसरू नका त्यांना दैवत म्हणून काम करा कारण आपल्या वागण्यावरती पार्टीचं भविष्य असतं तुम्ही त्यांना कधी विसरू नका आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केलं मी नगरपालिकेत सुद्धा नगरसेवकाला सांगितलंय ह्या निवडणुकीमध्ये जी झटणार आहेत सगळे कार्यकर्ते काम करणार आहेत त्यांचा सन्मान करा नाहीतर निकाल लागला की त्या कार्यकर्त्याला तुडवतोय आणि तिसरं झार घालायला येते ह्याच्यापासून सावध मला मलाही मोठे अनुभव आहेत मी बारीक बघत असतो मला माहीत असतंय कोण काय करतंय काय नाही त्याच्यामुळं बिंदास रावा जी जी प्रामाणिकपणाने काम करणारे कार्यकर्ते आहेत एक लाख एक टक्के आपण त्याची दखल घेतो आणि फक्त जी गैरसमज थोडा ग्रामपंचायतीला मी जी भाषणामध्ये बोलतोय ना आता ग्रामपंचायतच्या आपल्या सरपंचा सदस्यांचा सर जी थोडी बदनामी करण्याचा प्रयत्न कारण ग्रामपंचायती आपल्याकडे भरपूर होत्या त्याच्यामुळे सांगतो की ह्याला दहा लाखाचं का काम दिलं त्यांनी ही एक जरा डोक्यातून काढून टाका बिचाराला मिळले असतील पाच पन्नास हजार रुपये बरं का अरे त्यांनी पण त्याचं कुठंतरी एक दोन एकर एकूण निवडणूक लढलाय ती पण बारशीला आलाय राशन कार्ड काढले गाडी घेऊन आलाय सगळ्याला इथं कोणी उपाशी असलं तर हॉटेलमध्ये हजार दोन हजार घालल्यात नका त्याचं करू ते मेजर वगैरे लय येत असली एक मेजरचं नाव देतो मिलिटरीत ना आलं पेन्शन होती बिचार्याची गेली दहा पाच एकर जमीन अशी असंख्य उदाहरणं आहेत तुम्हाला सांगतो त्याच्यामुळं किती दर कुटुंब उद्भव झाले आहेत त्याच्यामुळे आपल्या कुठल्या पदाधिकाऱ्याला नावं पण ठेवू नका तुम्ही मी स्पष्ट सांगतो काय नाही राजकारणातून काय मिळत नाही मी तुम्हाला जबाबदारीने बोलतो माझ्या उद्योगात ऐंशी टक्के राजकारणामध्ये जाते वीस टक्के सुद्धा कुणी मदत करत नाही तुम्हाला सांगतो याच्यापेक्षा काय बोलू आणखीन बघितलं ना सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्यांची काय अवस्था आहे त्यामुळे गैरसमज जी पसरवतात गैरसमज होऊन देऊ नका आपल्या ग्रामपंचायत सर सदस्य सरपंचाबद्दल तुम्ही एवढं उलट बोला उलट उत्तर त्यांना द्या की बाबा नो ह्या सगळ्या प्रक्रिया घडतात ग्रामपंचायती पंचायत समिती ती उद्या आमदार की जर असल हे सगळ्या जर लाईननं सत्ता असतील उद्या एखाद्या साठवण तलावाचं किंवा बंधाऱ्याचं किंवा पाण्याचं उदाहरण द्या मी उदाहरण द्यायला चालू केल्यात पाच लाख रुपये एकरची जमीन वीस पंचवीस लाख रुपये इकरी झाली का नाही आता सांग तुझ्या गाताच्या वडील आता हजारो हजार रुपये निघलं ना आपल्या सगळ्या लोकांनी एकर आता काय भाव आहे का नाही कोट रुपये बायपास ना झाला तर झालं असतं का मग ही जी डेव्हलपमेंट होती नाईना ह्या डेव्हलपमेंट मुळे तुमच्या आपल्या शेतकऱ्याने इथं बसलेलं किती जणाला आहे सांगा बरं शीते असलेले हात वर करा सगळी तुमच्या जमिनीच्या किमती मी आमदार झाल्यापासून जमिनीच्या किमती किती वाढल्यात मला सांगा सगळी जण दुप्पट तिप्पट झाल्या का नाही ते करायच्या झालं का नाही सगळ्याला फायदा मग कशाला आपल्या सरपंचाला पन, पन्नास सर हजाराला आवड होता तुम्ही तेवढे करू नका सगळेच होणार आहेत कोणी ना कोणी त्याच्यामुळं कुणाबद्दल प्रचार जी करतात ना त्याला तिथल्या तिथं करा आणि भविष्यात लय उज्ज्वल तुम्ही काळजी करू नका खरंच मी जी म्हणतोय ना करून दाखवल्याशिवाय राहत नाही तुम्ही काळजी करू नका फक्त बिंदाच राहा सहा आणि बार हे विषय संपला